Gooseberry, raspberry, strawberry, mulberry. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपण महाबळेश्वर तालुक्यामध्ये राहतो, तर इथे थंडगार वातावरण आहे. तर या थंडगार वातावरणामध्ये चार पिकं अशी घेतली जातात ज्यांची मी तुम्हाला आज डिटेल देणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला विषयाला आपल्या सुरुवात करूया. तर मंडळी, पहिलं पीक आहे मलबेरी. आता बघाल तुम्ही, हे आहे मलबेरीचं झाड. आता हे झाड तुम्ही एकदा लावलं की वर्षानुवर्ष ही झाडं तशीच राहतात, फक्त यांना पाणी वगैरे व्यवस्थित द्यावं लागतं. आता याला भार आहे ना, भार वर्षातून दोनदा येतो. आता काय केलं जातं, याची जी फळं आहेत म्हणजे त्याला जी मलबेरी येते याला मराठीत तुती म्हणतात. तर या तुतीचा मिल्कशेक बनवला जातो, जॅम बनवला जातो, त्यानंतर सिरप बनवला जातो या फळांचा. आता ही फळं तुम्ही कच्ची खाल्ल्यानंतर ना याची चव आंबट असते आणि पिकल्यानंतर ही काळसर होतात आणि त्याची चव गोड होते. तर आता बरेचसे शेतकरी असे आहेत ज्यांचा रेशीमचा जे रेशीमचा उद्योग आहे, त्या रेशीम बनवण्यासाठी यांच्या पाना पानांचा वापर केला जातो, म्हणजे याचीसुद्धा शेती केली जाते. तर आपण याचा वापर कशासाठी करतो की मार्केटमध्ये ह्याला जी फळं येतात ती फळं आपण पनेटमध्ये पॅक करून विक्रीसाठी पाठवतो. त्याचबरोबर मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत जॅम सिरप बनवणाऱ्या त्यांनासुद्धा आपण हा माल विक्री करतो. मंडळी, ज्यावेळेला या मलबेरीला बहर येतो त्या टायमाला बघा ही अशी हिरवी फळं असतात. ही बघा, ही अशी हिरवी फळं असतात. पिकायला सुरुवात झाल्यानंतर ना अशी साधारण लालसर होतात. हे बघा, अशी लालसर होतात आणि एकदम पिकल्यानंतर ना अशी होतात. हे साधारण कच्चंच आहे, पिकल्यानंतर ना एकदम काळसर होतं आणि याची चव खूप छान लागते. मंडळी, हे आहे गुजबेरीचं झाड. आता ही गुजबेरी बघाल तुम्ही, तुम्हाला दाखवते मी. आता ही कच्ची आहे, ही बघा अशी एकसारखी फळं पडतात तिला. तर या फळांचा सुद्धा जाम वगैरे बनवला जातो. आता ही कच्ची फळं शक्यतो आमच्याकडे खात नाहीत, पिकल्यानंतरच खातात. तर आता हिचं जे बी आहे ते बी जून जुलै महिन्यात पेरलं जातं आणि सप्टेंबरकडे याची लागण केली जाते आणि मग मार्च महिन्यापर्यंत याचं उत्पन्न घेतलं जातं. आता या गुजबेरीचा वापर काय केला जातो, खाण्यासाठी खूप याची मार्केटिंगमध्ये मागणी आहे, मार्केटमध्ये मागणी आहे. त्यानंतर या गुजबेरीचा जाम केला जातो आणि ज्यावेळेला तुम्ही खाल तर कच्ची शक्यतो खाऊ नका. कच्चं खायचं झालं तर याची चव खूप विचित्र लागते, पण पिकल्यानंतर याची चव सेम अशी खट्टी मिठी थोडक्यात टोमॅटोसारखी लागते. तर आता तुम्हाला पिक्की जी गुजबेरी आहे ती मी तुम्हाला दाखवते आणि कच्ची गुजबेरी कशी असते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी, ही बघा, ही गुजबेरी पिकलेली आहे, साधारण थोडीशी कच्ची आहे, पण हिचा जो कलर आहे ना तो बघा साधारण पिवळा झालेला आहे. आता तुम्हाला हिरवी गुजबेरी दाखवते मी. आता ही आहे हिरवी. तर मार्केटमध्ये याला खूप मागणी आहे आणि खूप आवडीने खातात माणसं. तर ही आहे गुजबेरी. मंडळी, हे आहे रासबेरीचं झाड. आता या झाडाला चारी बाजूनी बघाल तुम्ही कसं बहरलेलं आहे. याला फुलं वगैरे अगदी बघा कशी मस्तपैकी आलेली आहेत आणि फळं पण छानपैकी पडलेले आहेत. तर आता मंडळी, लागणीपासून याला काही दिवसातच फळं यायला सुरुवात होतात आणि लागण केल्यानंतर दोन तीन वर्ष झाली की तिसऱ्या वर्षाला याला चांगला बहर येतो, म्हणजेच उत्पन्न याचं डबल होतं. आता लागण केल्यापासून आपण याचं पीक अगदी तरी किती दिवस घेऊ शकतो, तर भारी भारी दहा वर्ष आपण याचं पीक घेऊ शकतो.
आता याचं जे खत आहे, खताचं व्यवस्थ व्यवस्थापन असेल किंवा पाण्याचं व्यवस्थापन असेल, हे जर अगदी व्यवस्थित राहिलं ना तर याचं उत्पन्न आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहतं. आता याची जी कटिंग आहे ती कटिंग आपल्याला थ्री जी करायची आहे का, जेणेकरून काय होईल, थ्री जी कटिंग केल्यानंतर काय होतं की प्रत्येक ठिकाणी याला फुलं येतात, फळं येतात. आता बघाल तुम्ही, आपण याला थ्री जी कटिंग केल्यामुळे प्रत्येक ठिकाणी फुलं आलेली आहेत आणि फळं आलेली आहेत. आता फळं पिकल्यानंतर कशी दिसतात, शिवाय फळं हिरवी असल्यानंतर कशी दिसतात हे मी तुम्हाला दाखवते. आता बघाल तुम्ही, हा बघा इथे बहर आलेला आहे. तर ही सगळी हिरवी फळं आहेत. त्यानंतर पिकायला सुरुवात झाल्यानंतर फळं अशी झालेली आहेत साधारण लाल, आणि एकदम पिकल्यानंतर फळ हे बघा असं काळसर होतं, हे बघा. तर आता हे फळ आपल्याला असं तोडून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते की या फळामध्ये न्यूट्रिशन खूप मोठ्या प्रमाणात आढळतं. या फळामध्ये न्यूट्रिशन खूप मोठ्या प्रमाणात आढळतं. आता या फळांचा वापर जॅमसाठी केला जातो, सिरपसाठी केला जातो, शिवाय ती जेलीची चॉकलेट असतात त्या चॉकलेटांसाठी सुद्धा याचा वापर केला जातो. आता कसं आहे की याची जी झाडं आहेत तर ही झाडं आपल्याला जंगलामध्ये किंवा शेताभातामध्ये सहज आढळतात. आता तुम्ही म्हणाल ते कसं काय आढळतात, तर मी तुम्हाला सांगते, पाखरं ही फळं खूप मोठ्या प्रमाणात खातात. तर त्यांच्या विष्ठेमधून जे काही बी पडलं जातं त्या बियापासून नवीन झाडं तयार होतात. तर ही झाडं आपल्याला आणायची आहेत आणि आपल्या शेतामध्ये अगदी अशी सरळ व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण कोणतंही आंतरपीक दुसरं घेऊ शकतो. तर अशी केली जाते रासबेरीची शेती आणि महाराष्ट्रामध्ये रासबेरीचं पीक खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. तर हे रासबेरी बघाल तुम्ही, आता मी हातावरती हिचा रस काढते, बघाल तुम्ही कसं एकदम लाल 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 रस गळतो. हे बघा, तर एकदम रक्तासारखा लाल लाल रस आहे आणि याचं जे बी आहे ना ते बी एकदम टोमॅटोच्या बीसारखं आहे, हे बघा. आणि एका रासबेरीमध्ये तुम्हाला अगदी तरी पन्नास साठ बी सहज मिळून जाईल. तर अशा प्रकारे ही रासबेरी आहे. मंडळी, ही आहे आपली स्ट्रॉबेरीची शेती. आता स्ट्रॉबेरीची शेती ही महाराष्ट्रामध्ये थंड हवेच्या ठिकाणी घेतली जाते. हां, इतर ठिकाणीही घेतली जाते, पण महाराष्ट्रामध्ये थंड हवेच्या ठिकाणी स्ट्रॉबेरीची शेती अगदी चांगल्या प्रमाणात केली जाते. आता या स्ट्रॉबेरीचा जाम बनला जातो, सिरप बनला जातो, जेलीची चॉकलेटं बनली जातात. त्यामुळे स्ट्रॉबेरीला मार्केटमध्ये भरपूर मागणी आहे. तुम्हाला जर स्ट्रॉबेरीची शेती करायची असेल तर बिनधास्त करा. स्ट्रॉबेरीला खर्च खूप जास्त प्रमाणात आहे. तर आता ही स्ट्रॉबेरी आपण जी व्हरायटी लावलेली आहे त्या व्हरायटीचं नाव आहे मुरानो. आता बघाल तुम्ही याची जी फळांची क्वालिटी आहे ती का क्वालिटी खूप छान आहे आणि साईजही एक नंबर आहे. आणि चारी बाजूनी बघा याचा फळं आलेली आहेत झाडांना. आता याची लागण सप्टेंबरमध्ये केली जाते आणि जशी व्हरायटी असेल तशी व्हरायटीनुसार एक दीड महिन्यामध्ये स्ट्रॉबेरीला फळं येतात. तर हे असं आहे स्ट्रॉबेरीचं पीक. तर मंडळी, ही आहेत थंड हवेच्या ठिकाणी घेतली जाणारी चार पिकं, स्ट्रॉबेरी, मलबेरी, गुजबेरी आणि रासबेरी. तुम्हाला जर घ्यायची झाली तर नक्की घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की पुढे शेअर करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि चला भेटूया मग मग लवकरात लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.